अकोले शहरातील वसंत मार्केट येथील स्मार्ट ऊर्जा अकॅडमीच्या खाली बिबट्या घुसलाय. वन विभागाची टीम आणि अकोले पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पाच वाजलेपासून रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. वन विभागाने पिंजरा लावला असून मोठ्या शर्तीने बिबट्याला पकडण्याचे प्रयत्न सुरू आहेत. अकोले पोलीस ठाण्याचे नवीन पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील स्वतः या ठिकाणी दाखल झालेत. गेल्या दीड तासांपासून अकोले पोलीस आणि वन विभागाचे कर्मचारी हे रेस्क्यू ऑपरेशन करत आहेत. बिबट्याला पाहण्यासाठी वसंत मार्केटमध्ये मोठी गर्दी झाली आहे. शेकडो विद्यार्थी आणि नागरिक या ठिकाणी जमा झाले आहेत. दोन दिवसांपूर्वी सुद्धा वसंत मार्केट येथे पहाटेच्या सुमारास बिबट्या दिसून आला होता. त्यामुळं वसंत मार्केटमधील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. दीड तासांपासून हे रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे, मात्र अजून बिबट्या पिंजऱ्यात अडकलेला नाहीये. त्यामुळं अजून किती वेळ हे रेस्क्यू ऑपरेशन चालेल हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. प्रतिनिधी Pradeep Kadam, M H Marathi, Akole, Ahmednagar.